एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
मराठा समाजाच्या वतीनं, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं टाळं ठोकण्याचं काम करण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्र जळत असताना कुठलेही सरकार हालचाली करत नाही. आज तुम्ही बघितलं असेल, सरकारी कार्यालयामध्ये सगळ्यांना त्यांची कामं करण्याची, दुसरे कामं करण्यासाठी वेळ आहे, पण मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता त्यांची कुठलीही धडपड दिसत नसल्यामुळं ह्याच्या पुढच्या काळात ज्या पद्धतीनं लोकप्रतिनिधी लोक फिरू देत नाहीत, तसंच त्या पद्धतीनं कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, यांना सुद्धा आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही आणि त्यांच्या सरकारी कार्यालयामध्ये बसू देणार नाही, अशा पद्धतीची मोहीम आता हातात घेतलेली आहे. हे आज नुसतं टेलर आहे, आज फक्त कार्यालयाला टाळं घातलेलं आहे. गरज पडली तर तुम्ही बघितलं असेल, काल लोकांनी आमदारांची घरं जाळायला कमी केले नाहीत, ही तर कार्यालय आहेत. ह्याच्या येणाऱ्या काळात मराठा समाज ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करून आपला निषेध व्यक्त करेल. मी मुख्यमंत्र्यांना एवढंच विनंती करतो की लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका आपण सरकार म्हणून घ्यावी आणि हा जळणाऱ्या महाराष्ट्राला थांबवावं. आणि जरांगे पाटलांच्या जीवाला जर काय कमी जास्त झालं तर ह्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
जरांगे पाटील आपल्या प्राणाची बाजी लावत आहेत, परंतु त्यांचा जीव घेण्याचं कारस्थान राज्य सरकार आणि केंद्र सरकार करत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. त्यामुळं आज मराठा समाज एवढा आक्रमक झालेला आहे, राज्यात पेटला आहे, पण सोलापुरात अजून शांत आहे. आम्ही इंग्रजांना सुद्धा पळवून लावलेलं आहे, त्यामुळे इथं मराठ्यांच्या नादी लागू नका, अन्यथा तुम्हाला फिरणं मुश्किल करू.